मुर्रा म्हशीच्या वरच्या बाजूला असणारं हे जे शिंग आहे हे मुळात नैसर्गिक मुर्रा म्हशीचं शिंग हे गोलच असतं. पण याच्यामध्ये हरियाणामध्ये ज्यावेळेला तलावामध्ये जातात त्यावेळेला त्याच्यामध्ये लाकूड घातलं जातं, म्हणजे लाकूड. तर ते आपण इथं महाराष्ट्रामध्ये कसं होतं, आपण ते घालत नाही. तर त्याचा अर्थ काय आहे की ते कुठल्याही जनावर जनावराबरोबर जर कुस्ती खेळलं किंवा मारामारी केली तर त्याच्यामध्ये अडकू शकतं आणि जनावराचा अपघात होऊ शकतो, जनावराचं शिंग मोडू शकतो. एक वेळा जनावर जर नाही निघालं शिंग तर जनावर दगावू पण हे करू शकतात, दगावू शकतात. तर यासाठी आपल्याला एक्सा ब्लेडनं चालेल, ग्राइंडरनं चालेल, पण जनावर हल्लं तर ग्राइंडर त्वचेला सुद्धा लागू शकतो. तर माझी सर्व पशुपालक मित्रांना माझी विनंती आहे, दर दोन चार दोन चार महिन्यातनं एकदा तुम्ही बघत चला की ते माथ्यावरती टेकलं तर त्याच्यात जखमा वाढू शकतात, त्याच्यात कीड पडू शकते. ही एवढीच खबरदारी घ्यावी लागते.